मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं Pahila Number या चॅनलमध्ये. आज आपण एक अशी कथा पाहणार आहोत जी समाजातील सहानुभूती आणि मदतीचं एक सुंदर उदाहरण. ही आहे संत तुकाराम महाराजांचे 11वे वंशज ह.भ.प. शिरीष महाराज मोरे यांची आणि त्यांना मदत करणाऱ्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची कथा. ह.भ.प. शिरीष महाराज मोरे हे संत तुकाराम महाराज यांचे थेट वंशज होते. त्यांनी आयुष्यभर समाज प्रबोधनाचं कार्य केलं आणि वारकरी संप्रदायाचा प्रचार आणि प्रसार त्यांनी केला. त्यांच्या कीर्तनातून हजारो लोकांना आध्यात्मिक प्रेरणा मिळाली होती, पण दुर्दैवाने आर्थिक अडचणींमुळे त्यांनी टोकाचे पाऊल उचलले. 5 फेब्रुवारी 2025 रोजी देहू येथे आपल्या राहत्या घरी ह.भ.प. शिरीष महाराज मोरे यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली. त्यांच्या कुटुंबियासाठी त्यांनी लिहून ठेवलेल्या पत्रात त्यांनी त्यांच्या आर्थिक अडचणींचा उल्लेख केला. त्यांच्या डोक्यावर 32 लाख रुपयांचं कर्ज होतं. एवढ्या मोठ्या कर्जाच्या ओझ्याखाली ते मानसिकदृष्ट्या खचले आणि त्यांनी जीवन संपवण्याचा निर्णय घेतला. ह.भ.प. शिरीष महाराज मोरे यांच्या निधनाची बातमी संपूर्ण महाराष्ट्रभर पसरली. अनेकांना हे ऐकून धक्का बसला. समाजातून मदतीसाठी आवाज उठू लागला. हे समजताच महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्वरित मदतीचा हात पुढे केला. त्यांनी ठरवलं की महाराजांच्या कुटुंबियांवर असलेलं हे 32 लाख रुपयांचं कर्ज ते स्वतः फेडतील. आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त मोरे कुटुंबियाला आर्थिक मदत करण्याचा निर्णय घेतला. आमदार विजय शिवतारे यांच्या हस्ते हा धनादेश मोरे कुटुंबियांना सुपूर्द करण्यात आला. या निर्णयामुळे कुटुंबियांवरचं मोठं ओझं हलकं झालं आणि त्यांना नवीन सुरुवात करण्याची संधी मिळाली. मोरे कुटुंबाने एकनाथ शिंदे यांचे आभार मानले आणि सांगितलं की ही मदत त्यांच्यासाठी नवीन सुरुवात करण्यास मदत करेल. तसेच समाजातील इतर प्रतिष्ठित व्यक्तींनीही या कार्याचं कौतुक केलंय. मित्रांनो, या प्रसंगातून आपण काय शिकू शकतो? आपल्या समाजातील मोठ्या पदावरील व्यक्तींनी समाजासाठी काहीतरी चांगलं करणं गरजेचं आहे. एकनाथ शिंदे यांनी केलेली ही मदत केवळ आर्थिक मदत नाही, तर समाजातील इतर नेत्यांसाठी एक आदर्श आहे. आपण सगळेच आपल्या परीने काहीतरी चांगलं करू शकतो. जर आपण कोणाच्या अडचणींमध्ये मदत करू शकत असू तर ती संधी गमावू नका, कारण आपली छोटीशी मदत कुणाच्या तरी संपूर्ण आयुष्याला बदलू शकते. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक आणि शेअर जरूर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका. धन्यवाद.